स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा आदत किंग सुंदर हा बैल तुम्हाला माहितीच आहे कसा पळत होता मागच्या वर्षी. त्यानं पण पूर्ण महाराष्ट्र हादरवून सोडलेला त्याच्या पाळण्याच्या जोरावरती. परंतु सगळ्या लोकांना असा प्रश्न पडला असेल की नक्की मोठी अपडेट काय आहे या बैलाबद्दल. नक्की सांगतो, कारण तुम्ही बघा या बैलाला आता कमसे कम 7-8 महिने झाले की हा बैल गौतम भैया काकडे यांच्या दावणीला आहे. परंतु या बैलाचं आता जे करिअर जे आहे ते संपल्यात जमाच म्हटलं तरी चालेल, कारण ती जे केस आहे गौतम भैया काकडे यांची, ती खूप दिवस खूप वर्ष लागणार या केसला. जोपर्यंत केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत हा बैल पळू शकत नाही, कारण त्याला एवढं प्रोटेक्शन दिलेलं आहे त्या बैलाला. तिथं फक्त जे आहेत गौतम भैया काकडे यांच्या जे काय म्हणतात त्याला परडा जो आहे तिथे सांभाळ करणारे जे लोक आहेत तीच करू शकतात फक्त, म्हणजे खाणे पिणे बस एवढंच करू शकतात, कारण त्याला पळवू शकत नाही. कारण का? कारण तो मुख्य जे घटना घडली त्यातला मुख्य एव्हिडन्स आहे तो. त्याच्यामुळे तो सुंदर जो आहे तो आपल्याला मला नाही वाटत की आता कधीच पळताना दिसेल, कारण दिसणार पण नाहीये, कारण जोपर्यंत केसला खूप वर्ष जाणार ह्या केसचा निकाल येण्यासाठी. त्यामुळे एक चांगला बैल, त्याचं करिअर संपल्यात जमाच. कारण तुम्हाला माहीतच आहे आत्ता जो घोटचा सर्जा जो पळतोय तसाच तो पळत होता आपला आदत किंग सर्जा चा भाऊ म्हटला तरी चालेल, आपला लाडका सुंदर आदत किंग सुंदर. खूप वाईट वाटतंय त्या बैलाचं करिअर जे आहे ते एक संपल्यात जमाच म्हणावं लागेल. एवढं सांगायचं होतं की सरांच्या सुंदर हा बैल आता कधी दिसणार नाही तुम्हाला पळताना. जोपर्यंत निकाल लागेल तोपर्यंत तो बैल म्हातारा झालेला असेल, त्याच्यामुळे आता मैदानात तो कधी दिसणार नाही आपल्याला पळताना. एक एवढीच बातमी सांगायची होती. धन्यवाद.